कोल्हापूरात काँग्रेसला मोठा धक्का. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील शिंदे गटात प्रवेश करणार. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय व सहकार क्षेत्रात मोठी खळबळ उडवणारी घडामोड समोर आली आहे. गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष व काँग्रेसचे प्रभावशाली नेते विश्वास पाटील आबाजी हे शनिवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूर दौऱ्यादरम्यान विशेष कार्यक्रमात हा प्रवेश होणार असून पाटील हे समर्थक व कार्यकर्त्यांसह शिवसेनेत सहभागी होणार आहेत. या पक्षांतरामुळे जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा राजकीय धक्का बसल्याचे मानले जात आहे. सहकार क्षेत्रात विशेषतः गोकुळ दूध संघावर विश्वास पाटील यांची मजबूत पकड असून त्यांच्या निर्णयाचा सहकारातील सत्ता समीकरणांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड अत्यंत महत्त्वाची मानली जात असून कोल्हापूरच्या राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात होण्याचे संकेत मिळत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.